हॅलो, नमस्कार. मी स्नेहा, Marathikalakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर तुम्ही पाहिलंच असाल स्टार्टिंगला की मी सकाळी 5 वाजता उठले, सगळं आवरून वगैरे 5:15पर्यंत घराच्या बाहेर पडले. घराच्या बाहेर कशासाठी तर मॉर्निंग वॉकसाठी. तर सध्या उन्हाळ्याचं खूप घरात बसून बसून हे होत आहे, थोडं वजन पण वाढल्यासारखं वाटतं आहे आणि खूप गरमीचा त्रास पण होतो आहे. त्यामुळे मग सकाळी सकाळी आता मी हे रुटीन सुरू केलेलं आहे. म्हणजे सकाळी मॉर्निंग वॉकला जातो आणि तिथून आल्यानंतर बाकीचे सगळे कामं. तर आमच्या इथे एक महादेवाचं मंदिर आहे, तर तिथपर्यंत आम्ही मॉर्निंग वॉकला जातो. तर महादेवाचं दर्शन घेतलं लांबून, कारण आंघोळ वगैरे नव्हती म्हणून मग लांबूनच घेतलं. आणि त्यानंतर आमच्याच कॉलनीमध्ये ओपन जिम आहे, तिथे ओपन जिममध्ये थोडासा व्यायाम केला. आणि ओपन जिमच्याच समोर श्री Swamisamarth केंद्र आहे आमच्या कॉलनीतलं, तर स्वामींचं पण दर्शन घेतलं. सकाळी सकाळी किती भारी वाटतं सगळे, म्हणजे देवांचे दर्शन वगैरे लांबून का होईना पण घेतलं. तर ना आले घरी आल्यानंतर लगेचच सगळे घरं झाडले, फक्त बेडरूम झाडलं नव्हतं कारण बेडरूममध्ये पिल्लू झोपलेला होता. मग बाकी हॉल, किचन आणि समोरचा जो माझा एंट्रीवेचा जो पॅसेज आहे तो पण झाडला. आणि त्यानंतर फ्रेश झाले, आंघोळ वगैरे केली आणि त्यानंतर गॅसची Pooja केली. हळद, कुंकू आणि अक्षता वाहून गॅसला वंदन केलं आणि त्यानंतर गॅस पेटवला. गॅसवरती पाणी तापायला ठेवलं, कारण आता उन्हाळा असल्यामुळे कोमट पाणी पिल्या जात नाही, त्यामुळे आता मी सध्या आम्ही आफ्रेश घेतो आहे, म्हणजे आहो आणि मी दोघं पण घेतो. मग ते दोघांचे पण ग्लास भरले आफ्रेशने. तर सध्या आहो तर प्रोटीन पण घेत आहेत, पण मी सध्या घेत नाही आहे, कारण मला असं पाहायचं आहे की <laughs> विदाऊट प्रोटीन मी वेट लॉस करणार आहे, त्यामुळे मग मी सध्या वेट लॉस करते आहे. तर त्याच्यामुळे सकाळी फिरायला वगैरे पण जाते, डाएट पण करते आहे बऱ्यापैकी आणि जितकं मॅनेज होतं आहे तितकं करते आहे. आणि हा फ्रेश वगैरे घेतलं, फ्रेश झाले छान. हा फ्रेश घेतला ना एक वेगळीच एनर्जी येते बॉडीमध्ये. आणि त्यानंतर मग कामं करायला सुरुवात केली. तर सगळ्यात आधी सगळ्या झाडांना, पुढच्या झाडांना पाणी घालून घेतलं. पहिलं मी दुपारी घालायचे, पण आता काय होतं ना, उन्हाळ्यामुळं दुपारपर्यंत झाडांमधलं पाणी पूर्ण सुकून जातं आणि त्यामुळे मग त्या सकाळीच पाणी देते. तुळशीला पाणी घातलं आणि मग झाडांना घातलं. त्यानंतर खाली गेले, फुलं घेऊन आले देवपूजेसाठी. सकाळी सकाळी फुलं आणले का मग कधी पण देवपूजा करायला बसता येतं आणि दुपारनंतर ऊन लागतं खाली पण. आणि मी आले तर पाहते पिल्लू असा पाहत होता, वाट पाहत होता माझी. आणि त्याने तो काय करतो, इथं उभा राहतो आणि घरातलं काही सामान आणतो, बाहेर फेकतो. ते पहा, असा कंगवा फेकलेला होता त्याने, तर त्याच्याकडे तो दिला आणि त्याला म्हटलं चला आता.
त्यानंतर दारात रांगोळी वगैरे ते पण सगळं काढून घेतलं आणि सकाळी सकाळची फ्रेश सुरुवात झाली.
मग त्यानंतर किचनमध्ये आले. किचनमध्ये आल्यानंतर सगळ्यात अगोदर फुलं देवाच्या ताट तांब्याच्या त्याच्यामध्ये ठेवले आणि किचन ओट्यावरती तांब्या ठेवलेला होता आणि पिल्लू मोकळाच तांब्या तोंडाला लावून पाणी पिण्याची ॲक्टिंग करत होता. मग मी त्याच्या हातातून ते घेतलं आणि त्यानंतर आता मी दूध बाहेर काढलं आहे. सकाळी सकाळी आता एवढं त्याला दूध देते, पण ड्रायफ्रूट्सचं जे मी शेक बनवायचे ते सध्या थोडे दिवस बंद ठेवलं आहे, कारण उन्हाळा इतका वाढला आहे ना आणि ड्रायफ्रूट्समध्ये बऱ्याच प्रमाणात हीट असते, त्यामुळे मग ड्रायफ्रूट्स तसे न देता मी थोडेफार असेच त्याला खायला देते दिवसभर, पण भिजवून देत नाही. त्यामुळे मग आता एक कपमध्ये दूध काढले आणि त्यामध्ये थोडंसं जे रोज सरबत असतं ते टाकले फ्लेवरसाठी, कारण तो प्लेन दूध पित नाही. तर असा फ्लेवर आला आणि कलर आला का त्याला वाटतं शेक बनवला आहे, <laughs> मग तो पितो आणि त्याला पण आवडतं आणि थोडंफार टेस्ट पण छान लागते दुधात, म्हणजे एक मिल्कशेक पद्धतीचीच टेस्ट लागते. फक्त मी ह्यात कोणती साखर वरतून नाही घालत, फक्त इसेन्स म्हणजे त्याचा वास येण्यासाठी मी त्यामध्ये थोडंसं सरबत घालते आणि तो पण छान असा आवडीने पितो. तर आता या ठिकाणी मी त्याला ओट्यावर बसवलं आहे आणि ते सरबत पाजते, म्हणजे <laughs> तो मिल्कशेकच आहे समजा, इन शॉर्ट तो पाजते. तर मला बऱ्याच कमेंट अशा आल्या होत्या की
मुलाला ओट्यावर नका बसवत जाऊ वगैरे, पण ते पण बरोबर आहे त्यांचं. पण तेव्हापासून तर मी त्याला असं वरती काही माझं काम चालू असेल, गॅस चालू असेल तर मी त्याला ओट्यावर नाही बसवत. पण आत्ता सगळं बंद होतं गॅस वगैरे, त्यामुळे आत्ता बसवलं आहे. आणि उन्हाळा असल्यामुळे मी त्याला थंडच दूध देते सध्या. आणि आता झालेलं आहे त्याचं दूध पण पिऊन. आणि आता मग मी जे दूध होतं त्याची साय सगळी काढून घेते. आणि छान आमचं दूध चांगलं आहे, म्हणजे भरपूर अशी साय निघते. तर आता डबा भरतच आलेला आहे. आता लवकरच आम्हाला <laughs> म्हणजे मला तूप बनवायचं आहे. तर या ठिकाणी ती साय वगैरे काढली आणि दूध तापायला ठेवलं. त्यानंतर ज्युसरचं भांडं घेतलं आहोंसाठी, प्रोटीन शेक बनवायचं होतं त्यासाठी. प्रोटीन पावडर, चिल्ड पाणी आणि त्यामध्ये काही बर्फाचे क्यूब टाकून या ठिकाणी मी प्रोटीन शेक बनवून घेतला. आणि त्यानंतर आता आलेली आहे मी किचनमध्ये आहोंसाठी टिफिन आणि माझ्यासाठी ब्रेकफास्ट रेडी करण्यासाठी. तर या ठिकाणी मी काही सोयाबीन घेतलेले आहेत आणि पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आणि गरम उकळतं पाणी मी त्या सोयाबीनमध्ये घालणार आहे, जेणेकरून ते धुतल्या पण जातील आणि भिजल्या पण जातील. तर या ठिकाणी 2 कांदे पण कापून घेतलेले आहेत, एक छोटा टोमॅटो आणि सोयाबीन नाश्त्याला बनवायचं एकच काही याच्यामध्ये खूप जास्त प्रोटीन असतं आणि मी प्रोटीन पावडर एक्स्ट्रा घेत नाही आहे, तर त्यामुळे मग मी अशा पद्धतीने प्रोटीनचा इंटेक वाढवला आहे. तर सकाळी सकाळी त्यांचा नाश्ता म्हणजे त्यांचा ब्रेकफास्ट होतो प्रोटीन शेकमुळे, पण मग मला नसतं, मी प्रोटीन शेक घेत नाही म्हणून मग मी अशा पद्धतीचा नाश्ता बनवत असते. तर अगोदर मला सांगितलं म्हणजे आहोंनी अगोदर मला सांगितलंच नाही की त्यांना आज टिफिन न्यायचा नाही आहे, तर त्यामुळे मी दोघांच्या याने टिफिन बनवला होता. पण आता ते नंतर म्हटले की मला आज नाही न्यायचा आहे टिफिन, तर मग मी माझ्यापुरता नाश्ता केला आणि मग ते बाकीचे सोयाबीन जे राहिले होते ते तसेच राहिले. अशा पद्धतीचे सोयाबीन नाश्त्याला केले ना खूप फुल होतं आणि दिवसभर म्हणजे बरेच वेळ म्हणजे बराच वेळ 2-3 तास तरी भूक लागत नाही, 3-4 तास म्हटलं तरी चालेल. तर मी अशा पद्धतीने नाश्ता करून घेतला आणि त्यानंतर आले आपल्या बाकीच्या कामांना सुरुवात केली. तर सध्या रुटीन खूप बदललेलं आहे. पहिलं जसं रुटीन होतं तर त्याच्यात खूप सारे असे बदल झालेले आहेत. तर या ठिकाणी मी आलेली आहे कपडे लावायला मशीनला. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की पिल्लूची कशी लुडबुड चालू आहे. त्याला सगळं काम मी जसं करेल त्याला तसं सगळं करायचं असतं. मी जे हातात घेईल ते सगळं हातात घ्यायचं असतं, जशा पद्धतीने करेल तसं करायचं असतं.
तर त्याला आता समजायला लागले, त्याला वाटतं मला पण सगळं करू द्यावं. तर आता त्याने ती बॉटल घेतलेली जी लिक्विडची बॉटल आहे तर त्याच्यासोबत तो खेळतो. आणि ते ती मी मागितली वापस, तर तो परत मी जे टाईम सेट केला होता मशीनचा तर तो पण तो त्याला परत ते फिरवलं त्याने. आणि त्यानंतर मग मी त्याला म्हटलं ती बॉटल दे आता, ठेवून देते, झालं आपलं लिक्विड टाकलं म्हणलं. आणि मग त्यानंतर मशीन लावून घेतली मी. मशीन चालू केल्यानंतर पण तो बऱ्याच वेळा ते जे स्पिनर आहे तो फिरवायचा प्रयत्न करतो. मग त्यामुळे मग मला हे असं मशीनचं कवरसुद्धा लावून घ्यावं लागतं. आणि त्यानंतर मशीन लावून झाली आणि त्यानंतर मी झाडं आणून ठेवले होते मशीनवरती, ज्यांचं पाणी चेंज करायचं होतं, तर झाडांचं पण सगळं पाणी चेंज करून घेतलं. त्यानंतर पिल्लूला आंघोळ घातली आणि त्याला झोपी लावलं. तर हे पाहते सगळ्या खेळण्या वगैरे घेऊन झोपतो. आणि पिल्लूला झोपी लावलं का मग घरात शांतता असते. मग त्यानंतर मी लगेच देवपूजा पण करून घेते. देवपूजा शांततेत झाली ना तर बरं वाटतं आणि प्रसन्न पण वाटतं. त्यामुळे तो झोपल्यानंतरच शक्यतो मी देवपूजा करते. आणि एक ताईची कमेंट होती की देवपूजा करताना गळ्याला पण तिलक लावत जा, तर त्याचं मला फायदे म्हणजे त्याचं काही कारण आहे ना ते मला माहिती नव्हतं, म्हणून मी लावला नव्हता. तर त्यांनी दोनदा कमेंट केली. तर या ठिकाणी त्या ताई व्हिडिओ पाहत असतील तर त्यांनी पाहिलं असेल की मी आज गळ्याला तिलक लावला. पण मला प्लीज त्याचं कारण कमेंटमध्ये सांगा की का लावतात, मला त्याचं कारण माहीत नाही. आणि देवपूजा झाली त्यानंतर स्वामींच्या फोटोच्या इथे पण देवपूजा करून घेतली. झाडाला पाणी देणं म्हणजे पाणी बदलणं, पिल्लूची आंघोळ, त्याला झोपी लावणं आणि देवपूजा वगैरे सगळं करेपर्यंत मशीन पण झाली होती. म्हणजे मशीनमधले कपडे पण धुवून झाले होते. तर मग आता ते मी सुकत घालते. आज कपडे थोडेच होते कारण काल रात्री मी मशीन लावली होती. परवा दिवशी कपडे जास्त होते म्हणून दोन वेळा म्हणजे काल दोन वेळा मशीन लावली. त्यामुळे आज फक्त पिल्लूच्या पप्पाचे वगैरे तेच कपडे होते आणि पिल्लूचे एक दोन शर्ट वगैरे, तर त्यामुळे पण ते पण गरजेचेच असतात, त्यामुळे धुणं तर गरजेचंच होतं. तर मग ते पण मशीनला लावून घेतलं आणि कपडे पण सुकायला टाकले. कपडे सुकायला टाकले आणि त्यानंतर टॉयलेट, बाथरूम, बेसिंग हे पण धुवून घेतलं. तर मला एक कमेंट अशी पण होती की आंघोळीच्या अगोदर टॉयलेट वगैरे ते क्लीन करत जा, कारण Pooja करता त्यामुळे. तर आंघोळीच्या अगोदर क्लीन करणं शक्य नाही, कारण बाकीचे पण कामं असतात घरातले. तर त्यामुळे मग मी आता असं रुटीन सेट केलेलं आहे की अगोदर Pooja वगैरे सगळं आणि त्यानंतर मग हे टॉयलेट, बाथरूम, बेसिन हे सगळं क्लीन करणं. बेसिन क्लीन करताना मी बेसिनची जी काच आहे म्हणजे जो मिरर आहे तो हँडवॉशने क्लीन करते आणि जो सिरामिकचा जो बेसिनचा भाग असतो ते सगळं मी हार्पिकने क्लीन करते, त्याने खूप छान निघतं हार्पिकने. जर तुम्ही पण असं नसाल करत तर एकदा नक्की ट्राय करून बघा. त्याने बेसिंगचे जे ते बेसिंगचं जे भांडं असतं ते खूप छान निघतं. आणि त्यानंतर मी लगेचच बाथरूम पण क्लीन करून घेतलं आणि त्यानंतर परत एकदा सगळे घरं झाडून घेतले, कारण पिल्लू खूप राडा करतो, कचरा करतो. आणि या ठिकाणी जे स्वामींच्या फोटोखाली काळं काळं दिसतंय तर ते दिव्याची काजळी थोडी पडली तर ते सगळीकडं काळं झालं. तर मग आता ते पण आधी छान क्लीन करून घेते, झाडून काढलं. आणि त्यानंतर सगळ्या घरातल्या फरशासुद्धा छान मॉपच्या साह्याने पुसून घेतल्या. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय, मला हे व्हिडिओमध्ये दिसतंय फास्ट फॉरवर्ड मोड असल्यामुळे पुसलं नाही का 5 मिनटं, म्हणजे 5 नाही 2 मिनटाच्या आत सगळं सुकून जातं आहे. कारण का उन्हाळा खूप जास्त आहे, हीट आहे, त्याच्यामुळे ते पुसल्या पुसल्या लगेच सुकून जात आहे. तर सगळ्या फरशा वगैरे सगळं पुसून झालं, घर सगळं आता क्लीन चकाचक झालं आहे. आणि त्यानंतर त्या दरम्यान दूध पण आलं होतं, तर आता दूध तापायला ठेवलं आहे. आणि या ठिकाणी मी आता स्वयंपाकाची तयारी करते. तर सकाळी ब्रेकफास्ट केला का त्यानंतर मी डिरेक्टली 4 वाजता जेवते, म्हणून मग सगळे कामं आवरल्यानंतर मी स्वयंपाकाला लागते. तर स्वयंपाकासाठी या ठिकाणी मी फ्लावरची भाजी बनवते. तर त्यासाठी मी आता या ठिकाणी लसूण वगैरे ते सोलून घेतलं. आणि फ्लावरच्या भाजीबरोबरच मला पिल्लूसाठी म्हणजे त्याला लगेचच उठल्यानंतर भूक लागते, मग त्यासाठी मी त्याला खिचडी बनवते, मूग डाळीची खिचडी. तर त्याच्यासाठी पण लसूण सोलून घेतला. आणि या ठिकाणी आता झालेली आहे फ्लावरची भाजी, म्हणजे भाजी नाही झाली पण जी पाण्यात मी उकळायला ठेवली होती, कारण का काय होतं त्यामध्ये ना छोटे छोटे किडे पण असतात, तर ते सहजासहजी आपल्याला दिसत नाहीत किंवा ते आतमध्ये लपलेले असतात. तर पण अशा पद्धतीने ते उकळून घेतलं तर ते पाण्याबरोबर सगळे निघून जातात. त्यामुळे अशा पद्धतीने मी फ्लावर करण्याआधी कायम अशी उकळून घेते आणि ती चाळणीमध्ये अशा पद्धतीने गाळून घेते, म्हणजे त्यातलं सगळं जे घाण पाणी असेल ते ते खाली जातं. तर पाण्यामध्ये मी उकळताना थोडं मीठ पण घातलं होतं, तर त्याने फ्लावरला चव पण छान येते. तर या ठिकाणी आता मी भाजीला म्हणजे फ्लावरच्या भाजीला पण फोडणी देऊन घेते. तर सगळ्यात आधी मी कढईमध्ये तेल टाकलं आहे. तेलामध्ये जिरे मोहरी छान तडतडून घेतले. त्यामध्ये लसूण जो निवडला होता ते अख्खी अख्खीच पाकळी मी टाकली, छान लागते ते आणि मस्त चव येते त्याची. तर ती पाकळी म्हणजे <laughs> लसूण परतल्यानंतर त्यामध्ये टोमॅटो घातले आणि टोमॅटो लवकर शिजण्यासाठी एक ट्रिक की टोमॅटो शिजत असतानाच त्यामध्ये थोडं मीठ घालायचं, त्याने टोमॅटो लवकर शिजल्या जातात. आणि त्यामध्ये मी मसाले घातले, जे आपले घरगुती मसाले असतात, लाल मिरची पावडर, काळं तिखट, थोडंसं हळद, अशा पद्धतीने मसाले घातलेत. आणि मसाला म्हणजे स्टीलची कढई असल्यामुळे मसाला परत नाही करपण्याची जास्त भीती असते, म्हणून मसाला भाजी घालण्या अगोदर मी थोडंसं पाणी घातलं आणि ते मसाला थोडासा असा रस्सा बनवून घेतला आणि मग त्यामध्ये फ्लावर घातले, मग ते परतवली आणि मग त्याच्यामध्ये पाणी घालून ती भाजी रेडी करून घेतली. त्यानंतर दूध पण तापलं होतं एक साईडचं, तर ते दूध पण साईडला ठेवलं. आणि जो राडा असतो, राडा होतो किचन ओट्यावर काम करत असताना, तो राडा पण मी लगे हाताचा साफ करून घेते. ते पाणी जे फ्लावरचं होतं ते फेकून दिलं. आणि त्यानंतर पिल्लूच्या खिचडीसाठी मला जे डाळ तांदूळ लागणार होते ते डाळ तांदूळसुद्धा छान क्लीन केले, म्हणजे निवडून घेतले आणि धुवून एका ह्याच्यामध्ये ठेवले, म्हणजे एक कुकरचंच भांडं आहे <laughs> त्यामध्ये मी ठेवले. आणि त्यानंतर लसूण थोडासा बारीक कट करून घेते, कारण का पिल्लूच्या ह्याच्यात लसूण गेला ना तो खात नाही, त्याच्यामुळे ते थोडा बारीक असेल तर ते शिजल्या जातो आणि त्याचा गाळ होऊन जातो, त्याच्यामुळे तो मग खातो. आणि लसणामुळे टेस्ट छान येते हे आपल्याला कळतं आहे, पण लेकरांचं कसं असतं ना ते की खात नाहीत, थोडंसं वेगळी टेस्ट लागली तर तो खायला कंटाळा करतो. तर एक ह्या साईडला मी आता कुकर ठेवलेलं आहे खिचडी लावण्यासाठी. कुकर तापायला ठेवलं, गॅस ऑन केला आणि त्यानंतर त्यामध्ये तूप घातलं. पिल्लूचे जे काही पदार्थ करायचे असतात त्यामध्ये मी तूप घालते. तर तूप पण या ठिकाणी संपलेलं आहे आणि सकाळच्याच तुम्ही पाहिलं असेल की साय पण भरपूर साचली आहे, त्याच्यामुळे मला तूप करायचंच आहे. तर खिचडीला मी आता फोडणी देऊन घेते. तर तुपामध्ये जिरे, मोहरी आणि लसूण छान लाल होईपर्यंत परतवला आणि त्यानंतर त्यामध्ये थोडीशी हळद म्हणजे तांदूळ टाकले आणि हळद घातली. त्यानंतर ते तांदूळ त्या तुपामध्ये छान परतवले आणि त्यामध्ये पाणी घातलं. आणि घाई गडबडीमध्ये माझ्या लक्षातच नाही मी की त्यामध्ये मीठ घातलं नाही आणि मी तशीच खिचडी बनवली आणि मी पिल्लूला खाऊ घातले, त्याने सुद्धा खाल्ली ती पूर्ण छान आवडीने. आपण नंतर जेव्हा मी जेवायला बसले तर मी थोडीशी मला पण घेतली होती खिचडी, पण मग तेव्हा माझ्या लक्षात आलं की अरे आपण यात मीठच टाकायचं विसरलो आहेत. पण लेकरांचं कसं असतं ना, जे मम्मी देते किंवा आई देते तर ते तशा खाऊन घेतात, ते काय त्यांना काय टेस्टचं कळत नाही, त्याच्यामुळे ते सांगू पण शकत नाही. तर ते तशी टेस्ट छान लागत होती त्याची मिठाशिवाय पण, पण मिठामुळे जेवणाला जी गोडी येते ती तसं काही प्रकारच झालं नव्हतं, म्हणजे फक्त तांदूळ खाल्ल्यासारखं वाटत होतं. तर पण त्याने गपचूप ते सगळं खाऊन घेतलं. पण माझ्या ते नंतर लक्षात आलं तर मलाच थोडंसं असं वाईट वाटलं की अरे आपण काही खाऊ घालतोय ना, हे खातो पण म्हणजे तो काही म्हणतही नाही की म्हणजे बोलता येत नसल्यामुळे आणि चव कळत नसल्यामुळे तो काही बोलूही शकत नव्हता. तर असो झालेली आपली भाजीमध्ये भाजीला उकळी आल्यानंतर त्यामध्ये थोडासा शेंगदाण्याचा कूट घातला थोडा रस्सा होण्यासाठी आणि खिचडी पण एक साईडला झाली. आणि या ठिकाणी आता मी भाकरीसुद्धा करून घेतल्या आणि अशाच पद्धतीने माझा स्वयंपाक पण झालेला आहे. फ्लावरची भाजी आणि भाकरी माझ्यासाठी म्हणजे माझ्या आणि आहोंसाठी मी लगेचच स्वयंपाक करून घेतला, कारण आहो पण 5-6 वाजता आले का ते लगेच जेवतात आणि मी पण 4 वाजेपर्यंत मी माझं सगळं जेवणाचं जे काही असतं ते कंप्लीट करून घेते, कारण मी इंटरमिटंट फास्टिंग करत आहे. तर त्यामुळे मी 8च तास म्हणजे 8 तासाच्या आतच मला जे काही खायचं असेल तर मी खाते आणि 16 तास मी उपवास करते. तर या ठिकाणी गरमी खूप होती आहे, तर गरमीमुळे सारखं असं घाम वगैरे पुसण्यात जातो आहे. तर माझी टिकली पण पडली, पण माझ्या ते लक्षातच नाही आलं. पण मी आत्ता ते व्हिडिओमध्ये पाहते तेव्हा माझ्या लक्षात आलं की अरे टिकली पडली. तर या ठिकाणी झालेला आहे स्वयंपाक. तर इंटरमिटंट फास्टिंगचे खूप फायदे होतात, म्हणजे तसे तर शरीरासाठी पण भरपूर फायदे आहेत. बॉडी डिटॉक्स होते आपली आणि मेन म्हणजे वेट लॉस व्हायला खूप मदत होते आणि कामं पण भरपूर वाचत आहेत ना, की 2 टाईम जे आपल्याला काम करायचं ते आपलं एक टाईममध्ये संपून जात आहे. तर आता जे मी क्लीन करून ठेवते तर संध्याकाळी फक्त आमचे जेवणं आणि जेवणाचे जे भांडे आणि जे काही अन्नाचे भांडे असतील, म्हणजे हे अन्न काढून ठेवलेले तेवढेच भांडे पण राहतात. संध्याकाळी स्वयंपाक पण नाही आणि काहीच नाही. तर मला भरपूर आराम भेटतो ह्या गोष्टीमुळे आणि आराम म्हणजे मला टाईम भेटतो आहे इन शॉर्ट की बाकीच्या गोष्टींसाठी, की मी बाकीच्या गोष्टी किंवा पिल्लूला वेळ देणं असू देत किंवा मला काही देवाचं वगैरे वाचणं असू देत किंवा मला काही DIYs करणं असू देत किंवा घरात काही नवीन चेंजेस वगैरे आवराआवर करणं असू देत, ह्या गोष्टींसाठी मला भरपूर टाईम भेटतो आहे. कारण एक गोष्ट डबल डबल करण्यापेक्षा मला हे सोपं पण जातं आहे आणि बॉडीला पण आता इतकी सवय झाली तर छान वाटतं. आणि उलट संध्याकाळी आता तसंही उन्हाळ्याचं जेवण जास्त जात नाही, त्याच्यामुळे मग संध्याकाळी पण भरपूर हलकं हलकं वाटतं. आणि ते उन्हाळ्यामुळं वेट लॉसला खूप मदत होते, म्हणजे तसंही आपण पाणी जास्त पितो आणि मी तर तसं टार्गेटच ठेवलेलं आहे की दिवसभरात मी 5 लिटर पाणी पिते. तर मी तर मागच्या व्हिडिओमध्ये मी ते शेअर पण केलं आहे की मी कशा पद्धतीने पाण्याचा काउंट ठेवते. तर नसेल पाहिलं तर नक्की तो व्हिडिओ जाऊन पहा. आणि माझ्या किचनचा पण व्हिडिओ, म्हणजे तोच किचनच्या व्हिडिओमध्येच मी ती ट्रिक शेअर केलेली आहे. ज्यांनी माझा किचन टूरचा व्हिडिओ पाहिला नाही त्यांनी पहिल्यांदा जाऊन किचन टूरचा व्हिडिओ पहा. तर बऱ्याच ताईंनी खूप छान प्रतिसाद दिला आहे त्या व्हिडिओला, खूप छान छान अशा कमेंट्स पण करतायत. आणि पिल्लू उठला होता मध्येच, तर त्याला मी अशा भाकरी वगैरे, चपाती असेल तर चपाती, भाकरी असेल तर भाकरी अशी देत असते. तर तो त्याच्या हातात हा मनाने जेवढं खाईल तेवढं, आणि मग नंतर मी तर खाऊ घालतच असते.
तर अशा पद्धतीचं आहे माझं रुटीन. आता सगळं चेंज झालं आहे पहिल्यापेक्षा. पहिलं वेगळं होतं, तर फास्टिंगमुळे म्हणजे डायटिंगमुळे म्हणा किंवा उन्हाळ्यामुळे म्हणा किंवा मग बाहेर फिरायला सकाळी जाते त्यामुळे म्हणा, पण बरंचसं रुटीन चेंज झालं आहे. तर म्हणून म्हटलं तर हे अपडेटेड रुटीन पण तुमच्यासोबत आज शेअर करूया. तर अशा पद्धतीने मी आता भांडे वगैरे सगळं क्लीन करून घेतले आणि त्यानंतर गॅस पण घासून घेतला. गॅस मी धुवत नाही, कारण याच्या अगोदर मे बी शेअर केलेलं आहे याचं की आमच्याकडे ते गॅस रिपेअरिंगवाले येतात ना, तर त्यांनी सांगितलं की गॅस असं पाण्याने धुवायचा नाही, त्याने त्याचे बटन्स वगैरे ते जाम होतात आणि तो चालायला पण कमी चालतो. पण कधी कधी जर खूपच घाण झालेला असेल तर मी धुतेसुद्धा, पण ते लगेच कोरडं करते. तर बऱ्याच वेळा पण असंच करत असते, गॅस घासते आणि ओल्या कपड्याने पुसून घेते, म्हणजे तो क्लीन पण होतो आणि पाण्याचा पण जास्त कॉन्टॅक्ट येत नाही. आणि गॅस घासून झाल्यावर तो खाली ठेवला आणि किचन ओटा जो स्वयंपाकाने वगैरे जो घाण झालेला होता तो पण लगेचच क्लीन करून घेते. असं केल्याने मुंग्या झुरळ वगैरे त्यांची पण शक्यता कमी होते. आणि आमच्या भागात मुंग्यांचं प्रमाण खूप जास्त आहे, का काय माहिती, पण असं म्हणतात की इथं पहिलं बटाट्याची शेती होती आणि त्यामुळे मुंग्या जास्त आहेत. पण आता मी असं <laughs> कनेक्शन लावलं की बटाट्याची शेती जरी असेल तरी ती खालच्या भागाला होती, मी सेकंड फ्लोअरला राहते, तर मग इथं कसं काय, पण खूप मुंग्या आहेत. पण मी बऱ्याच प्रयत्न करत असते, काही काही नवीन नवीन उपाय करत असते ते घालवण्यासाठी. पण थोडं काही पडण्याचा उशीर, खरकटं वगैरे, किंवा आता लहान मूल घरात असल्यावर ज्यांच्या घरी लहान मुलं आहे त्यांना तर माहीतच आहे की दिवसभर आपल्याला झाडूच घेऊन हातात बसावं लागतं. ते सारखं काही ना काही खातात, कुठे ना कुठे काही टाकतात, कधी कधी तर आपल्या नकळतसुद्धा टाकतात, आपल्याला माहीत पण होत नाही. आणि तिथे लगेच मुंग्यांचा रांग मला तर दिसते, मग लगेच तिथे मी खडू पण मारत असते आणि मी घरगुती पण उपाय फरशी पुसताना वगैरे करते, पण असं ते व्हायच्या तेवढं होतात, थोडं प्रमाण कमी झालं आहे पण होतातच. तर एक ताईने विचारलं होतं की तुमचं घर रेंटचं आहे की स्वतःचं? तर स्वतःचंच घर आहे आमचं, 2 मजली घर आहे. तर खालच्या घरात माझ्या मोठ्या जाऊबाई राहतात आणि आम्ही वरती राहतो आणि आमच्या वरती टेरेस आहे. तर मी होम टूरचा पण व्हिडिओ लवकरच शेअर करणार आहे, तर त्यात तुम्हाला मी दाखवेलच कुठं कुठं कसं कसं काय काय आहे. तर तशा आम्ही तिघी जाऊ आहेत. तर मी अगोदर मागच्या व्हिडिओमध्ये शेअर केल्याप्रमाणे एक आमच्या मधल्या जाऊबाई ज्या आहेत त्या पुण्याला राहतात, त्याच्यामुळे इथं आम्ही दोघी जणी असतो आणि त्या खाली आणि मी वर अशा पद्धतीने आम्ही राहतो. तर अशा पद्धतीने झालेलं आहे माझा आता ओटा पण क्लीन करून. तर ओट्याला पण मी तसंच करते, जास्त पाणी वगैरे नाही टाकत, कारण तुम्ही पाहिलं असेल माझ्या ओट्यावरती बरंचसं असं सामान मी ऑर्गनाईज करून ठेवलेलं आहे. त्यामुळे जास्त पाणी टाकताच येत नाही मला तिथे, कारण लाकडाच्या वगैरे पण वस्तू आहेत त्या फुगण्याची शक्यता असते. तर मी अगोदर पूर्ण असं घासून घेते, नंतर वायपरच्या साह्याने तर सगळं जे घाण डर्ट असतं, जे घाण पाणी असतं तर ते वाईप करून घेते बेसिंगच्याकडे. आणि त्यानंतर एक कपडा, ओल्या कपड्याने हे सगळं असं व्यवस्थित असं रगडून पुसून घेते, म्हणजे तिथलं ते सगळं क्लीन होईल आणि जास्त पाण्याची पण गरज लागणार नाही आणि पाणी पण वेस्ट होणार नाही, कारण सध्या उन्हाळ्यामुळे पाण्याचे खूप प्रॉब्लेम होते. आमच्या बोरचं पण पाणी कमी झाले, एक 5 ते 10 मिनिट बोर चालतो, पण नळाचं पाणी येतं, त्यामुळे थोडंसं मदत होते आम्हाला. तर अजून तरी उन्हाळ्याची स्टार्टिंगच आहे, काय माहिती आता पूर्ण उन्हाळा कसा जाईल, तर त्यामुळे आम्ही पाण्याची खूप जपून जपून वापर करतो आहे. इवन फिल्टरच्या निघालेल्या पाण्याचंसुद्धा <laughs> मी काहीतरी रियूज करते, भांडे घासण्यासाठी किंवा कशासाठी किंवा झाडांना देण्यासाठी. तर अशा पद्धतीने करावी लागते पाण्याची बचत. ज्यांच्याकडे पाणी नसेल ना, कमी असेल, त्यांना तर माहीतच आहे की कसं असतं. तर अशा पद्धतीने आता माझं सगळं क्लीन करून झालं आहे, ओटा पण चकाचक क्लीन झालेला आहे. आणि आता हे केलं का मला दिवसभर पिल्लूचं सगळं करते, पिल्लूला खाऊ पिऊ घालणं असू देत, घरातले कामं बाकीचे असू देत, किंवा आता मी हे सगळं सणवार झालेलेच आहेत, तर आता मी वाळवण पण स्टार्ट करणार आहे. म्हणजे पोह्याचे वडे माझे तसे करून झालेले आहेत, पण मला पापड करायचे आहेत आणि बघू अजून काय ठरतं आहे ते की काय काय करायचं आहे. तर आधीमध्ये हे पिल्लूचं चालू असतं, मला खायला दे, पाणी दे, हे दे, ते दे, चालूच असतं. म्हणजे कामाव्यतिरिक्त ह्याचेच कामं मला जास्त करावे लागतात. तर आणि मी हे जे ओटा पुसलेला कपडा आहे तिथे साईडला मी एक असं ऑर्गनायझर लावून घेतलं की ज्याला कपडा टांगता येईल, तर तसा कपडा टांगला मी तिथे. आणि त्यानंतर गॅसची जी शेगडी आहे ती वरती ठेवून दिली. आणि अशा पद्धतीने माझं सगळं दिवसभराचं काम आवरलेलं आहे. आणि हा टाईम म्हणजे मे बी 11:30-12चा असेल, तर माझं 12पर्यंत आता सगळं काम आवरतं आणि इवन संध्याकाळचं पण काम यामध्येच असतं. तर मी पाणी प्यायचं विसरत नाही, अधूनमधून पाणी पिते आणि अशा पद्धतीने ते पाण्याचा काउंट करण्यासाठी मी जो राजमा ठेवलेला आहे तो एक ग्लास पिला की एक राजमाची बी मी खाली कपात टाकते. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सगळं आवरलं आणि त्यानंतर मी पिल्लूला खाऊ घालण्यासाठी खिचडी ताटात घेतलेली आहे. तर आता मी खाऊ घालते त्याला. आणि चला तर मग पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री Swamisamarth.